तर वळूयात विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीचा निर्णय हा विचारपूर्वक घेणार असल्याचं मनोज Jarange यांनी म्हटलेलं आहे. बैठक घेतली होती, या बैठकीदरम्यान त्यांनी हे वक्तव्य केलं. तर बैठकीनंतर उमेदवारांच्या मुलाखती घेणार असल्याचं देखील मनोज Jarange म्हणाले. जरांगेंची एकोणतीस तारखेला अंतरवालीमध्ये बैठक आहे आणि या बैठकीनंतर ते उमेदवारांची मुलाखत घेणार असल्याचं ते म्हणाले.
मुलाखती एकोणतीस ऑगस्टच्या नंतर घेणार आहेत. काय अ, ठरल्याच्या नंतर निवडणूक लढायची का अ, पाडायचे या संदर्भात निर्णय झाल्याच्या नंतर अ, त्या मुलाखती. आता फक्त आपण आढावा घेतोय, डाटे घेतोय त्यांच्याकडून, त्यांचा वैयक्तिक डाटा, मतदारसंघाचा डाटा, त्यांनी केलेले कामं, सामाजिक राजकीय काय काय कामं केले, गोरगरिबांचे काय कामं केले, सगळ्या जाती धर्मांचे काय केले, शेतकऱ्यांचे काय केले, या कामाचा आपण आढावा घेतो.